Buldhana शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह सव्वीस महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम गोरगरीब सामान्य कुटुंबातील महिलांना दिलासा मिळावा म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात लॉन्च केली आणि म्हणून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन संवाद मेळाव्याच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये आयोजित केलं. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या लाडक्या भावरायाचे संवाद साधण्याकरता आपण बुलढाण्यामध्ये यावं ही विनंती.
बुधवंतांच्या नेतृत्वातील मशाल यात्रेत हर्षवर्धन सपकाळही सहभागी. महिलांच्या सुरक्षिततेतही शिंदे फडणवीस सरकार अपयशी, Jalinder Budhwat. Buldhana hit and run प्रकरणांमध्ये आपल्यांना पाठीशी घालताना कायदा व सुव्यवस्थेचे धिंडवडे काढणारे राज्य सरकार महिलांच्या सुरक्षिततेतही अपयशी ठरले आहे. buldhana जिल्ह्यात आठ महिन्यात महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये झालेली वाढ ही एक गंभीर बाब आहे. कायद्याचे राज्य आहे की काय द्यायचे हाच प्रश्न सध्या सर्वसामान्यांना पडला आहे. यामुळे आपला आक्रोश व्यक्त करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर तेवीस सप्टेंबर रोजी काढण्यात येणाऱ्या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन या निमित्ताने शिवसेना ठाकरे गटाने जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत यांनी केले आहे. काल चौदा सप्टेंबरला buldhana तालुक्यातील डोंगरखंडाळा, वरवंड, पिंपरखेड, भादोला, वाडी, माळविहीर, सावळा, सुंदरखेड, अजिसपूर, नांद्राकोळी, सागवन, कोलवड, आंबोडा, झरी, हतेडी खुर्द, हतेडी बुद्रुक, तांदुळवाडी, उमाळा, देऊळघाट या गावांमध्ये आक्रोश मोर्चासाठी मशाल यात्रा जागर करीत आहे. काँग्रेसचे नेते माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी मशाल यात्रेमध्ये आपला सहभाग नोंदवला.
Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, चिखली road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, जांभरुण road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.